B R K education पॉइंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षात जरा चांगला संकल्प करा, आहे की नाही? छान संकल्प करायचा की मला आता नवोदय परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल, सगळ्या परीक्षेमध्ये मला पास व्हायचंय, है ना? आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना तुम्हाला होतं तेवढं काय करा, प्रश्नपत्रिका सध्या सोडवा, है ना? आपला सिलेबस जवळजवळ सगळं संपत आलेला आहे. B R K education point YouTube live सेक्शनमध्ये सर्व लेक्चर मी तुम्हाला घेतलेले सगळे उपलब्ध करून दिलेले आहेत. तसंच आपलं B R K नवोदयवाला हे यूट्यूब लाईव्ह याच्यामध्ये सुद्धा लाईव्ह ह्याच्यामध्ये सर्व लेक्चर तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्हाला रिव्हिजन द्या असलं रिव्हिजन द्या आणि होता होईल तेवढं प्रश्नपत्रिका सुद्धा काय करा, सोडवा. आपल्या ग्रुपला प्रश्नपत्रिका सुद्धा मी टाकलेल्या आहेत. चला तर या ठिकाणी आपण पाहतोय शतमान आणि त्याचे उपयोग हा जो पाठ आहे त्याच्यातले जे काय आपल्याला बेसिक क्वेश्चन आहेत, नमुना प्रश्न आहेत, ते आपण या ठिकाणी आजच्या तासिकेमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला बाळांनो, पहिला प्रश्न या ठिकाणी सुरू झालेला आहे. कोणता आहे प्रश्न बघा, झिरो दशांश झिरो सात पाच ला टक्क्यांच्या स्वरूपात लिहा असा प्रश्न आपल्याला ह्या ठिकाणी यांनी आपल्याला परीक्षा परिषदेनं विचारलेला आहे. आपण पुस्तक रेफर करतोय ते म्हणजे नवनीत प्रकाशनचं आहे ना. तर बाळांनो चला बघूया ह्या प्रश्नाला कसं सोडवायचं, याला काय आहे याच्यामध्ये आपण सविस्तर बघूया. चला मी पर्याय तुम्हाला पुढे दाखवले नाहीये तर त्या ठिकाणी चला कोणाला सोडवता येतंय का, करा प्रयत्न. ज्याला येईल त्याला येईल, ज्याला नाही येणार त्याला सुद्धा येईल, कारण की डीप पद्धतीने आपण या ठिकाणी तुम्हाला टीचिंग करतोय. तर बाळांनो चला पहिला प्रश्न या ठिकाणी आपण बघूया. आले का सगळे? अन्वित कुठं आहे? अन्वित, अन्वितला माहीतच नाही क्लास आहे म्हणून आज, है ना. चला बघूया नंतर आपण पहिला प्रश्न या ठिकाणी पहिल्या प्रश्नाला होत आहे सुरुवात. तर बघा नो बाळांनो, ह्याला आपल्याला हे जे दिलेलं आहे झिरो दशांश झिरो सात पाच ह्याला आपल्याला टक्क्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला लिहायचं आहे. कालच्या तासिकेमध्ये आपण याचं पूर्ण बेसिक बघितलं आहे. ओके, तर चला बघा झिरो दशांश झिरो सात पाच चे शतमानात रूपांतर. बघा चे शतमानात कशामध्ये, शतमानात शेकडेवारीमध्ये काय करायचं आपल्याला रूपांतर करायचंय. काय करायचंय बाळांनो, रूपांतर. हे अनुसार कशावर आहे, प उपावर आहे बरं का, इथं चुकलेलं आहे आपलं, झालं. आता रूपांतर करायचंय आणि मग रूपांतर करण्यासाठी सगळ्यात महत्वाचा एकच फॉर्म्युला वापरायचा, एक सोपा फॉर्म्युला आहे तो म्हणजे काय करायचंय आपण बघा झिरो दशांश झिरो सात पाच जे आहे त्याला काय करायचं आपण शंभरनं काय करायचंय मल्टिप्लाय करायचं.
शंभर न गुणून घ्यायचं. गुणून घेतलं की आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळणार आहे. चला आता याचा गुणाकार कसा येईल तो मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो. हा, दशांश चिन्हाचा विचार आत्ताच करू नका, डोक्यात बिलकुल घेऊ नका. फक्त हे दिसतंय याच्यावर दोन शून्य टाकून द्या. हे बघा, दशांश चिन्ह नाही असं समजा, गुणाकार केला, हे दोन शून्य आपण याच्यावर टाकले, असा गुणाकार आलेला आहे. ओके, म्हणजे फक्त आपल्याला दहाने किंवा दहाच्या पटीतल्या काही संख्या असतील, दहा, शंभर, हजार असं जर गुणाकार असेल तर फक्त ते शून्य उचलायचे, संबंधित संख्येवर नेऊन टाकायचे, झाला गुणाकार. आता हा गुणाकार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची. काय लक्षात ठेवायचं? इथं बघा, दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहेत? एक, दोन, तीन. ओके, किती अंक आहेत या ठिकाणी? किती डिजिट आहेत? थ्री डिजिट आहेत, है ना. मग आता आहे तो गुणाकार आलेला आहे, बरोबर की नाही? मग हा गुणाकार आलेला आहे. मग आपल्याला काय करावं लागतील या ठिकाणी? उजवीकडून डावीकडे तीन अंक सोडावे लागतील. एक, दोन, तीन. म्हणजे आपलं जे डेसिमल आहे, जे दशांश चिन्ह आहे, ते कुठे येणार आहे? या ठिकाणी सात आणि पाचच्या मध्ये येणार आहे. आता हे झालं, मग आपलं काय गणित झालं का? आत्ताच आपलं गणित झालेलं नाहीये, अजून बाकी आहे. काय बाकी राहिले बाबा गणितामध्ये? बघा, मग आपण इथं जर बघितलं, ही जी मै हे बघा, हे आत किती आलेलं आहे? Zero zero seven point five zero zero. या अगोदरच्या झिरोला काही महत्व आहे का? नाहीये. त्याच्यानंतर ह्या पुढलं या ठिकाणी ह्या पाचच्या पुढे जे दोन झिरो आहेत त्याला सुद्धा काही महत्व आहे का? लिहिले काय नाही लिहिले काय, काही फरक पडत नाहीये. म्हणजे आपलं या ठिकाणी उत्तर काय येणार आहे? सात पॉईंट पाच. हे बाबांनो हे काय टक्क्याचं चिन्ह बिनधास्त देऊन टाकलं. ओके, चला पर्यायमध्ये आहे का बाबा? पर्यायमध्ये आहे. कोणता पर्याय आहे? पर्याय क्रमांक इकडे B, seven point five percent. झालं, किती सोपं होतं. चला त्याचं काही विस्तारित माहिती पण मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो. उत्तर आलं कसं ते पण मी तुम्हाला सांगतो. चला, ऑदर नॉलेज, ऑदर नॉलेज बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण ह्या ठिकाणी समजा एखादी संख्या असेल, समजा लक्षात घ्या ऑदर बरं काय, समजा आपण ही संख्या घेऊ, आपण याला असं पण लिहू शकतो, बरोबर आहे की नाही आहे? दुसरी महत्वाची गोष्ट आहे, याला आपण काय करू शकतो, ते शून्य एक्स्ट्रा वाढवू शकतो. त्याच्यानंतर पुन्हा काय करू शकतो आपण, पुन्हा अजून शून्य वाढवू शकतो. म्हणजे आपण हे असं लिहिलं तरी बरोबर आहे, हे असं लिहिलं तरी बरोबर आहे आणि हे असं लिहिलं तरी बरोबर आहे. म्हणून आपण या पुढल्या शून्याचा इथं आपल्याला पर्यायमध्ये दिलेले आहेत का पुढले शून्य? बिलकुल दिलेले नाही आहेत. म्हणून आपण काय केलं, हा पर्याय सिलेक्ट केलेला आहे. जरा जास्त झूम झालं का, पर्याय दिसणार का आपल्याला? अरे बरं, वाकडं झालं, वाकडं वाकडं तिकडं झालं बाबा, है ना. बघा.
तर अशा पद्धतीने जर आपल्याला असं डेसिमल फॉर्ममध्ये जर असणारा जर आपल्याला अपूर्णांक दिलेला असेल, म्हणजे इकडे लक्षात येतंय का तुम्हाला, म्हणजे या ठिकाणी पूर्ण संख्या एक पण नाही, फक्त पूर्ण संख्या कोणती आहे, झिरो आहे. आणि अपूर्णांकी संख्या कोणती आहे तर झिरो सात पाच ही अपूर्णांक संख्या आहे. असं जर उदाहरण असेल आणि तुम्हाला जर त्याचं टक्क्याच्या स्वरूपातले असं जर म्हटलं तर त्या ठिकाणी त्याला काय करायचं, तुम्ही शंभरनं मल्टिप्लाय करायचं, शंभरने गुणवलं, गुणवल्यानंतर अशा पद्धतीने. आता बऱ्याच विद्यार्थ्याला प्रश्न पडला असेल, सर ह्याचं रूपांतर हे असं येईल का? प्रश्न पडतो, पडणारालाच पडतो, कुणाला बी पडत नाहीये. ठीक आहे, ते पण सांगतो मी तुम्हाला, हम्म इथंच सांगतो ते पण कसं आलेलं आहे, त्याचं उत्तर कशामुळे आहे बघा. इथं इथं बघा उत्तर कसे आले आहे हे पण सांगतो. हा, माहिती पाहिजे बाबा माझ्या विद्यार्थ्यांना, आता परीक्षा जवळ आलेली आहे, पूर्णच ज्ञान पाहिजे. हम्म हे बघा उत्तर आलेले उत्तर आलेले उत्तर आलेले उत्तर नेमकं काय आलंय बाबा आपल्या या ठिकाणी, हे बघा असं आपलं उत्तर आलेलं आहे. मग हा जे उत्तर आहे हे उत्तर किती यायला पाहिजे बाबा, हे बघा हे टक्के म्हणजे काय, आपण कालच्या तासिकेमध्ये बघितलं बेसिकमध्ये, बरोबर आहे की नाही. म्हणजे सात दशांश पाच हे टक्के म्हणजे काय करतो आपण, खाली लिहितो, म्हणजे शंभर पैकी किती सात दशांश पाच असं लिहितो. आणि ह्याचं जर आपल्याला जर उत्तर जर काढायचं म्हटलं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय लक्षात ठेवायची, दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहे, एक अंक आहे, बरोबर आहे की नाही. आणि खाली एक वर किती शून्य आहेत, दोन शून्य आहेत. हम्म म्हणजे दशांशच्या पुढे किती अंक गेले पाहिजे, तर दशांशच्या पुढे तीन अंक गेले पाहिजे. नीट ऑब्झर्वेशन करा. जर तुम्ही माझे पहिल्यापासून जर लेक्चर पाहत असाल तर तुम्हाला हा नियम डायरेक्टली कळला असेल. काय कळलं तुम्हाला, बरोबर आहे की नाही. दशांशच्या पुढे एक अंक आहे, आता खाली छेदामध्ये एक वर दोन अंक आहेत, दोन शून्य आहेत सॉरी, म्हणजे इथं ऑलरेडी दशांशच्या पुढे एक अंक आहे, म्हणजे आपल्याला उत्तरामध्ये काय पाहिजे, दशांशच्या पुढे तीन अंक पाहिजेत. आणि दशांशच्या पुढे तीन अंक जर पाहिजे जर म्हटलं तर या ठिकाणी उत्तर येत आहे काय, झिरो दशांश झिरो सात पाच. म्हणजे आपलं आलेलं उत्तर बरोबर आहे की नाही, आहे ना उत्तर बरोबर. ओके, तर इथं सात दशांश पाच हे आपलं काय झालेलं आहे, आपण याला टक्क्याच्या स्वरूपामध्ये काय केलेलं आहे, कन्वर्ट केलेलं आहे. कोणाला, झिरो दशांश झिरो सात पाच ला. घनश्याम हाय क्या चल रहा है, ला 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 ला. चला सेकंड क्वेश्चन बघूया आपण छानपैकी. कशात नोट्स आहे का नाही, आपल्याला स्कॉलरशिपला पण महत्वाचा चॅप्टर बरं काय, स्कॉलरशिप दोन्ही गणित सोबत चालले, इतकं डीप मध्ये घेतोय आपण, त्याच्यामुळं काल बेसिक बघितलं असले तरच आज कळलं, नाही तर आज काही कळणार नाहीये. चला पुढला प्रश्न आपण या ठिकाणी पाहतोय. काय आहे पुढला प्रश्न, चला देखते हम क्या है, है ना.
ऐंशी टक्केचे अपूर्णांकात रूपांतर असे लिहितात. बघा ऐंशी टक्केचे अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचंय बाबा आपल्याला, है ना. कसं असेल बाबा? अरे ज्यांनी बेसिक बघितलं त्याला आलं, सोडलं माझ्या विद्यार्थ्यांनी त्याला लगे उत्तर, विषयच नाही भाऊ. चला ल ल ल ल ल ल ल ल ल. चला माइंड फ्रेश ठेवा, गंभीर होऊ नका. चला कोणता विद्यार्थी सा-, चला आदित्यनं सोडवलेला आहे. चला तर बाळांनो इथं काय सांगितलंय, ऐंशीचे अपूर्ण ऐंशी टक्क्याचे अपूर्णांकात रूपांतर. ठीक आहे, प्रश्न खाली घेऊ, नोट्स बनवायची ना आपल्याला. ऐंशी टक्केचे अपूर्णांकात काय रे बाबांनो, त्याला रूपांतर करायचंय, रूपांतर कन्वर्ट त्याला शब्द आहे, है ना. आपण बेसिक क्वेश्चन पाहतोय बरं का. हा तुम्ही म्हणता काय चालू आहे बुवा हे, है ना. बेसिक क्वेश्चन आपण पाहतोय. हे पुस्तकामध्ये जे सरावासाठी आपल्याला काही उदाहरणं दिलेले असतात, कारण ते समजले तर पुढले प्रॅक्टिस सेट आपल्याला सोपे जातात. चला आता आपल्याला काय करायचं आहे, ऐंशी टक्के म्हणजे या ठिकाणी आता त्याचं आपण कसं काय काय करू शकतो बाबांनो, त्याचं आपल्याला अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचंय. ठीक आहे, करूया आपण त्याचं अपूर्णांकामध्ये रूपांतर. आता सगळ्यात महत्वाचं ऐंशी टक्के म्हणजे म्हणजे काय बाबा, ते तर आपल्याला माहिती पाहिजे नाही. म्हणजे म्हणजे आहे की नाही, म्हणजे शंभर पैकी शंभर पैकी किती बाबांनो, शंभर पैकी ऐंशी होय. चला आता हे तर आपल्याला माहिती पाहिजे है ना, शंभर पैकी ऐंशी हे तर माहितीच पाहिजे. मग आता पुढं काय होणार आहे, पुढं तर सगळंच भारी होणार आहे. चला काय भारी होतंय ते बघूया आपण या ठिकाणी. आता बघा, मग आपण हे जे ऐंशी टक्के आहेत ना, त्या टक्क्याचे साईन आहे, म्हणजे शंभर पैकी किती ऐंशी. ओके, मग आता आपल्याला याचं काय करायचं आहे, याचा अपूर्णांकामध्ये याला आपल्याला रूपांतरित करायचंय. आणि मग आपण याला काय करूया, संक्षिप्त रूप देऊया. मग संक्षिप्त रूपामध्ये हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, बरोबर आहे की नाही. चला पुढं काय राहिलं, त्याला अजून डबल पुढं घेऊ आपण, जास्त खाडाखोड करायची नाहीये बिलकुल. आठ छेद किती, दहा. पुन्हा या ठिकाणी आपण त्याला संक्षिप्त रूप शकतो, देऊ शकतो, कारण दोनच्या कसोटीने याला भाग जातोय. बे एक बे, त्यांनी बे चौक किती बाळांनो, बे चौक आठ, बे पंचे दहा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. काय उत्तर मिळालं आपल्याला, चार छेद पाच. काही अवघड आहे का बरं बाळांनो? किती सोपे गणित आहे, आहेत का नाही सोपे? हा, पण तुम्ही अभ्यासच करत नाही, आहे का नाही? चला मग आपला पर्याय क्रमांक कोणता, या ठिकाणी आपला बरोबर पर्याय क्रमांक आहे फोर अपॉन फाईव्ह. कुणी कोणी सोडलं, ज्ञानेश्वर तू सोडलंस का? श्लोकनं हे सांगितलं बरोबर, श्लोकचं आणि वीजचं पण बरोबर आहे. चला धनावत साहेब कुठं बसले? हा, ला, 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 संक्षिप्त रूप. वा, घनश्याम तर कसं लय डीप माहिती आहे घनश्यामला, आहे ना. घनश्याम एकदम करेक्ट आलेला आहे, छानपैकी उत्तर आहे ना. लक्षात ठेवा, असे प्रश्न येतात बरं का भरपूर, सोपी असतात, पण कसे काही विद्यार्थी गोंधळून जातात आणि त्यांना येतच नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायचं नाहीये. ज्याला टेन्शन येतंय त्याने इथं भेट द्यायची. कुठं? हे बघा, B R K education काय रे बाबा नो पॉइंट है ना. आपलं हे यूट्यूब चॅनल, तिथं जायचं, सगळे लाईव्ह लेक्चर तुम्हाला मी या ठिकाणी पब्लिक करून टाकलेले आहेत. तुम्हाला कोणतं लेक्चर लगेच पाहता येणार आहे सध्या रिव्हिजनसाठी, परीक्षा जवळ आहे, लाईव्ह सेक्शनमध्ये जायचं, सगळे तुम्हाला बुद्धिमत्तेचे भाषेचे लेक्चर पाहायला भेटतील, काही गणिताचे पाहायला भेटतील. आणि दुसरं नंतर आपलं आहे कोण, यूट्यूब. कोण रे बाबा नो, यूट्यूब आहे का नाही. दुसरं पण चॅनल आहे आपलं कोणतं, बी आर के नवोदयवाला, नवोदय वाला है ना. इथं सुद्धा जायचं, लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला सगळे मॅथचे लेक्चर रिव्हिजन द्यायला तुम्हाला पाहायला भेटतील. संधीचं नक्की सोनं करा, कोणी उशीर करू नका. इथं जायचं, सगळं बघायचं. एवढंच फक्त अठरा तारखेपर्यंत स्कॉलरशिप पर्यंत, नंतर उपलब्ध राहणार नाहीये. चला पुढला प्रश्न बघूया आपण. पुढला तीन नंबरचा प्रश्न. चला सांगा आता हे उत्तर मला पटकन लवकर, एकदम सोपा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न, दहा पॉईंट एक झिरो एक चे टक्केवारीत ते कसे लिहितात असा त्यांनी प्रश्न आपल्याला केलेला आहे. याला टक्केवारीमध्ये कसं लिहायचं? तुम्ही म्हणता सर ह्याला शंभर न गुणायचं का, कसं काय करायचं बाबा, ऐका नाही. आता मी तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त बघत राहायचं, आगे आगे देखो होता है क्या. चला बघा आपल्याला काय करायचंय, दहा दशांश झिरो एक है ना. हा, हे टक्केवारीत कसे लिहाल है ना, हे टक्केवारीत, टक्केवारीत बापरे, टक्केवारीत शतमानात, शतमानात टक्केवारी समान शब्द आहेत. कालच बेसिक शिकवलंय तुम्हाला है ना. असा प्रश्न त्यांनी आपल्याला केलेला आहे. प्रश्न तू वरती जा, आम्हाला जागा पाहिजे इथं चांगली गणित सोडवायला है ना. चला आता आपण जाऊया ह्याला टक्केवारीमध्ये लिहायचंय. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता लय मोठा घोळ झाला रे, खूप मोठा घोळ झालेला आहे. मला आता कॉल केल्याशिवाय पर्याय नाही. आता कसंच काय करावं, आता लयच मोठा दांडगा घोळ झाला. खूप महत्वाचा कॉल आलेला आहे. कसं काय करावं काही कळना मला. हम्म आता एकच मिनिट हा, तुम्ही ते अभ्यास करा तोपर्यंत मी.